मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी कायम आहे. खोपोलीजवळ बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. कालपासून या ठिकाणी वाहतूक कोंडी आहे. विकेंड आणि ख्रिसमससाठी पर्यटक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडलेत, त्यामुळेच महामार्गावर वाहनांची संख्या प्रचंड वाढली आहे. तर घाटात अनेक वाहनं बंद पडलेली आहेत, त्यामुळे सुद्धा मोठा त्रास होतो आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर कालपासूनच वाहतूक कोंडी पाहायला मिळते आणि त्यातच अनेक वाहनं सुद्धा बंद पडतायत. त्यामुळे बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. कालपासून या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर कालपासूनच वाहतूक कोंडी कायम आहे, त्यातच अनेक गाड्याही वाटेत बंद पडतायत, त्यामुळे सुद्धा प्रवासी चांगलेच त्रस्त झालेले आहेत. खरं तर नाताळची सुट्टी आणि त्यानंतर सोमवारी ख्रिसमस आहे, शनिवार रविवार आणि
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ख्रिसमसची सुट्टी अशा या सलग सुट्ट्यांमुळे मोठ्या संख्येनं पर्यटक बाहेर पडलेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, नेमकी आत्ताची स्थिती काय आणि वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काय प्रयत्न होत आहेत?
श्रुती, खरं तर कालपासूनच ही वाहतूक कोंडी झालेली आहे. आज सकाळपासून बघितलं, आज सकाळी ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. शिंगरोबा मंदिराचा जो परिसर आहे, घाट रस्ता आहे, तिथेही वाहतूक कोंडी आहे. त्याचबरोबर टोल नाका जो खालापूरचा आहे, या टोल नाक्यावरती देखील वाहतूक कोंडी असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या वाहतूक कोंडीमुळे वाहनं जी गरम झालेली आहेत त्यांच्या प्लेट, क्लच प्लेट ज्या असतात त्या रिका निकामी झालेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक वाहनं काल संध्याकाळपासून मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती अनेक ठिकाणी बंद पडलेली आहेत. पोलिसांनी ती वाहनं टो करून रस्त्याच्या बाजूला ठेवलेली आहेत. मात्र या संपूर्ण वाहतूक कोंडीमध्ये प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. स्थानिक लोकांनी त्यांना मदत केली आणि काहींची वाहनं दुरुस्त करून दिली, परंतु अजूनही मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती वाहतूक कोंडी कायम आहे. कारण मुंबई पुण्याच्या दिशेने जाणारी जी वाहनं आहेत त्या मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
नक्कीच
खोपोलीचा जो वरती घाटमाथ्यावरचा पोलीस कॅम्प आहे त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा वाढवण्यात आली, जेणेकरून प्रवाशांना हा प्रवास सुखकर करता येईल. परंतु अजूनही या वाहतूक कोंडीतून सुटका झाल्याचं पाहायला मिळत नाही.
नक्कीच नक्कीच अपडेट्स घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.